हाय फ्रेंड्स, चाललो होतो आम्ही आज चिकन बिर्याणी.
आज गवळी दादाचा बर्थडे.
आज गवळी दादाचा बड्डे आहे. आज त्यांनी चिकन बिर्याणीची ऑर्डर केली आहे. आता आम्ही चाललो सांगायला. आता पाहूया नंतर काय होतंय.
हो, ऑर्डर देऊन येतोय आम्ही.
ऑर्डर देऊन येतोय आम्ही. पाहूया नंतर. आता ऑर्डरचा बघूया. आणि हा पण बघा कसा खुश आहे. हा, आणि आम्ही पण आहेत.
गवळी मामाने.
गवळी दादांनी ऑर्डर दिलेली आहे चिकन बिर्याणी आणि लॉलीपॉप याची. तर नक्की आम्ही ते घेऊन येणार. आता ऑर्डर दिल्यानंतर आल्यानंतर मग सांगूया आम्ही पुढे काय होतंय ते. आणि नक्की व्हिडिओ पूर्ण पाहत चला.
हो, लॉलीपॉप नाही, फक्त बिर्याणी.
खूप खूप लॉलीपॉप नाही, अच्छा फक्त बिर्याणीची ऑर्डर आहे, लॉलीपॉप कॅन्सल आहे. तरी सगळ्यांनी पुढचा व्हिडिओ नक्की पहा. चला बाय बाय. आलो आम्ही, सध्या निघालोत आता. <laughs> पाहूया काय आज स्पेशल बेत होतोय तो. कारण आज गवळी दादांचा वाढदिवस आहे आणि त्यांनी मस्तपैकी आज आम्हाला इन्व्हिटेशन दिलं होतं, पण ते गावी आहेत.
हा, आम्हाला
ते म्हटले की आज तुम्हाला माझ्याकडून ऑनलाईन सगळं.
त्यामुळे त्यांनी गवळी दादाचा बर्थडे
ओके म्हणलं. गवळी दादाचा बड्डे असल्यामुळे आज स्पेशल काहीतरी होणार आहे.
त्यांच्या बहिणीला काम करून.
आहा, आपली गाडी आली. चला जाऊया पुढे.
चला आता बिर्याणीची ऑर्डर देणार आहोत आम्ही, त्याच्यासाठी बाहेर आलो.
जवळच आहे बिर्याणी शॉप, काय जवळच आहे, लांब नाही आहे.
हो, जवळच आहे, काही जास्त लांब नाही आहे.
हा, 2 मिनिटाचा रस्ता आहे. त्याच्यात बाहेर निघालो होतो आम्ही पण.
अगदी 2 मिनिटाचा रस्ता आहे.
आमच्या इकडं वातावरण पण खूप गरम होत आहे. आता ठीक आहे, चालेल.
थंड वाटतंय गाडीवर, गाडीवर थंड वाटतंय.
हा हा, गाडीवर थंड वाटतं.
तयारी चालू झालेली आहे आपल्या इकडं सुद्धा. हे बघा, जयंतीची तयारी चालू झालेली आहे जोरदार आतापासूनच मस्तपैकी.
जयंतीची फोटो बा दाखवले का फोटो?
हो, ते चालते ना.
हा,
हो, श्लोकची शाळा आहे बघा हे. इथे श्लोक शाळेमध्ये जातोय. ही शाळा आहे श्लोकची. आता आलोय आपण बिर्याणी ऑर्डर.
आपण पण आलो बिर्याणीच्या शॉपवरती आता.
<laughs>
हो, क्या बरोबर सेट?
पुढे या जरा.
जाऊन द्या, जाऊन द्या. होत आम्ही आलो बिर्याणीच्या ऑर्डरसाठी. जे कलिग आहेत यांच्याकडे ऑर्डर असते आमचे कधी पण. हे आमच्या जवळचे आहेत आणि माझी ऑर्डर यांच्याकडेच आहे. बाहेरची ऑर्डर पण यांच्याकडे आहे. त्यांचं मी दाखवतो मला जमजम म्हणून आहे, एकदम स्पेशल बिर्याणी.
थांबा.
मी दाखवतो नंतर पुढे सगळा ॲड्रेस.
खूप छान असते, एक नंबर.
आणि खूप छानपैकी आणि खूप भारी बिर्याणी भेटते इथे. एकच नंबर बिर्याणी. आमची ऑर्डर प्रत्येक वेळेस यांनाच असते, भले 1 किलो असो 10 किलो असो, यांच्याकडेच ऑर्डर असते.
हा हा, काय ते इथं चालू ऑर्डर करायला बिर्याणी.
चला पुढे बघूया आपण. खूप छानपैकी इथे पण आणि स्वच्छता आणि हायजेनिक असतं, जास्त काही हे नाही. तुम्ही पाहू शकता. हो का, इथे पण सुद्धा बिर्याणी वगैरे, हे हो का बिर्याणी वगैरे कसे म्हणजे एकदम हायजेनिकमध्ये बनवतात ते, काही प्रॉब्लेम नाही आहे. एकदम छानपैकी आणि काही प्रॉब्लेम नाही आहे. एकदम पूर्ण हे बघा तुम्ही, सगळं क्लीन अप आहे आणि ऑर्डर चांगल्यापैकी घेतली जाते. तर नक्की तुम्ही इथे जमजममध्ये एकदा व्हिजिट करा पक्का. सगळ्यांना मी सांगू इच्छितो, खूप छानपैकी जेवण भेटतं. नक्की एकदा ऑर्डर देऊन बघा. धन्यवाद. हा आपल्या ऑर्डर देण्याचं ठिकाण ॲक्च्युली जमजम कॅटरर्स. एकदम भारी लज्जीज जेवण भेटतं इथे सगळं, बिर्याणी, नॉनव्हेज, व्हेज आणि ऑर्डरसुद्धा स्वीकारला जातात.
खूप छान टेस्ट असते.
खूप छान टेस्ट असते. तर नक्की इथे रिफेअर करा बिंदास. जे कामोठ्याला राहतात, जे नवी मुंबईला राहतात, नक्की रिफेअर करा एकदा.
बिर्याणीची ऑर्डर देऊन आता चाललोय वापस आम्ही माघारी.
घरी.
घरी चाललोय. बिर्याणीची ऑर्डर दिली. आज हॅपी बर्थडे आहे, तर गवळी दादाला बर्थडेच्या खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून.
आज जम के पार्टी घरी.
हो, खूप छान पार्टी दिलेली आहे गवळी दादानी.
बिर्याणी मागवली.
त्यांच्या बहिणींना त्रास नाही व्हावा म्हणून त्यांनी आजचा माझा स्वयंपाक कॅन्सल केलेला आहे. खूप छान, धन्यवाद गवळी दादा, खूप खूप thank you आणि वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. हे बघा, ही शाळा आहे श्लोकची. इथे शाळेत येत असतो श्लोक. मी मगाशी पण दाखवली ती, पुन्हा दाखवायला लागले मी. श्लोकच्या शाळेला 4-5 गेट आहेत. हे एक गेट आहे आणि अगदी जवळच आहे श्लोकची शाळा घरापासून.
ग्राउंडला नाही, लोक घरी आहे ना.
इकडे बघा, मस्त जयंतीची तयारी चालली आपल्याकडे इकडे छानपैकी.
हां,
तोबा तोबा ए आंखें कह रही सौ सौ बातें.
चला, आपली बिर्याणी आलो, आपली बिर्याणी आली आहे आता पार्सल. ठीक आहे, thank you very much.
Thank you, धन्यवाद.
आणि आपले बिर्याणीवाले दादा यांनी आज आपल्या घरी पार्सल बिर्याणी 1 किलो पाठवून दिलेली आहे. खूप खूप धन्यवाद यांचे. Thank you very much.
<laughs> चला, धन्यवाद.
Okay, चलो बाय. और बहुत बहुत शुक्रिया आपका. आणि अशाच प्रकारे आपली बिर्याणी आलेली आहे. आता सगळ्यांनी बिर्याणीचा स्वाद घ्यायचा आहे. तर आता जेवल्यानंतर मग बघा, बिर्याणी खोलली आता मस्त छानपैकी. आता बिर्याणी खाण्याचा बेत चालू होणार आहे थोड्याच वेळात. नक्की तुम्ही हे करा.
बिर्याणी वाढायचं काम चाललंय. काही येत तर नाही, पण बिर्याणी वाढाय मात्र येत आहे.
छान बिर्याणी झाली, मस्त सुगंध सुटलेला आहे.
हो, खूप छान आणि खूप छान टेस्ट आहे बरं काही बिर्याणी.
असंच द्या हा मसाला मसाला आणि थोडा जास्त भात पण द्या.
टेस्ट आहे बिर्याणीची. आता मी खातोयच आहे. खूप छानपैकी ताटं वगैरे झाले आणि आता खायची तयारी आहे बिर्याणी. खूप छान वाटतंय बिर्याणी खायला. धन्यवाद गवळीदादा. गवळीदादांनी पूर्ण अरेंजमेंट करून दिली आहे, तर त्यांनासुद्धा पुन्हा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आमच्याकडून. तर हे सगळा बिर्याणीचा बेत चालू आहे, पाहू शकता. आता सगळे मेंबर बसले जेवायला, लोक वगैरे.
एकदम.
आणि खूप छान
या सगळ्यांनी बिर्याणी खायला.
खूप छानपैकी हे केलं. नक्की हे करा. अप्रतिम टेस्ट आहे बिर्याणीची, खरंच खूप स्वादिष्ट आहे, एकदम एकच नंबर लागते. ज्योतीला विचारा पाहिजे तर.
हो, नक्की. तुम्हाला कसं सांगू सगळ्यांना, <laughs> तर खरंच खूप छान बिर्याणी आहे, एक नंबर टेस्ट आहे. नक्की तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. खूप छान हॉटेल आहे ते आणि भरपूर मोठे मोठे ऑर्डर असतात तिथे, है ना?
एकच नंबर बिर्याणी. सगळ्यांचे स्वागत आहे घोडेस्वार चॅनलवरती. आणि चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कमेंट नक्की करा. खूप खूप धन्यवाद आणि या पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.